समान मतं पडलेत की रे कोण राहिले मतदान करायचं सांगा
अभिजित पवार.
बसा खाली. अभिजित, चांगली माणसं जोडून ठेवलेत की रे. पण मॉनिटर झाला म्हणजे अभ्यासाकडे दुर्लक्ष होता कामा नये. सत्तेची नशा सगळं विसरायला होती. ते पद आपल्याला कशासाठी मिळालंय हे कधीच विसरायचं नाही. आणि त्या पदासोबत जबाबदारी सुद्धा येते, त्यात कुठंच कमी पडायचं नाही. काय?
हो सर, कधीच आणि कुठंच कमी नाही पडणार.
हम्म, तसं झालं तर बरंच आहे, नाहीतर आपल्याकडे गरिबांसाठी लढणारे श्रीमंत होतेत आणि गरीब गरीबच राहतो. असो, घ्या लिहून.
या आब्या इकडे.
थांब, वायच राहिले, आलो.
मी आहे मोकळा, मी येऊ का?
तुला बोलवायचं असतं तर आब्याला कशाला हाक मारली असती?
ते बी खरं आहे, पण ह्या आब्यापेक्षा तुझं चांगलं काम करू शकतोय मी. नाही, आब्याला फक्त शाळेतलं येतं, मला सगळं येतं, घरातलं बाहेरचं. काय निरोप बिरोप आहे का? येऊ का पोचून? नाही, हातात चिठ्ठी बघितलं म्हणून म्हणलं येऊ का पोचून. आपण कुणाला भेट नाही बरं का, ते शुभेच्छा संगीत आपणच दिलं की जुळवून. तो मला एक रुपया द्याचा चिठ्ठ्या नेऊन दिल्या आणि वाचून मी दाखवायचो. त्याचा एक रुपया घ्यायचा तिच्याकडनं यागळा.
का?
अरे तिला वाचा यायचं नाही ना, ती तिसरी नापास आहे. आईला टोपी पडली.
ए आब्या इकडे उठ की लवकर.
यो म्हणतोय तसली काय भानगड नाही ना?
नाही, म्हणजे चिठ्ठीच आहे, पण ह्याच्या शुभ्यागत नाही, साधं सरळ आणि सोपं आहे.
तसं तू काय चुकीचं करणार नाहीस, पण आईचं भ्या वाटतंय.
आईपर्यंत नाही जात काय?
आणि बदलेत काय र?
हिरोचं पण ठरलंय की, हाय का नाही?
ए, ते मस्करीत बोललो होतो.
आता इमानदारीत म्हण तरच जातो.
बरं जा, पण ऐक, चिठ्ठी डायरेक्ट तिच्या हातात पडली पाहिजे, ह्याच्या त्याच्या नाही.
काळजी करूच नको, डायरेक्ट चिठ्ठी तिच्याच हातात. प्रिय अश्विनी, आ- आबाळा जसा चंद्र दिसतो तशीच तुम्हाला माझ्या काळ्या कुट्टा अंधारात उजेड देताना दिसते.
अरे इकडे.
समुद्राच्या तळासारखं आहे ना तर खोली मस्त येत नाही पण जाणवते. वा वा, पाण्याखालून वाळू सरकून जावी तसा वेळ भरकन निघून जातो तू सोबत असलीस की. थांब की इथेच. हा, एखाद्या फुलातला म- म- हा काय लिहिले? हा, एखाद्या फुल काय एखाद्या फुललेल्या फुलातला मधुकर.
अरे मधुकन असेल.
हा तेच ते मधुकन थांब म्हणले ना, मधुकन वेचण्यासाठी जसं फुलपाखरू भिरभिरत तसा तुझा वावर आहे.
दे इकडं
तू पडलेलं मला सगळ्यात गोड स्वप्न आहेस, ज्यातून मला कधीच जागं व्हावंसं वाटत नाही. हे घे. अरे काय लिहिलंय हे? चिठ्ठी लिहिल्या का मराठीचं पुस्तक लिहिलंय? असं कोण लिहितोय? एवढा कशाला शिकलाय तुझा भाऊ? वाचाय तर सगळं आलं पण काहीच कळलं नाही.
कळतंय की सगळं.
अरे तुला आणि त्याला कळली, पण जी वाचणार आहे त्याला कळली पाहिजे का नाही? अरे तो शुभ्या कसल्या भारी भारी चिठ्ठ्या लिहायचा, आत्ताच्या आत्ता भेटाय, लय प्रेम करू वाटतंय. ह्याला म्हणायचं खरं प्रेम. हे कसलं छपरी लिहिलंय, असं कुठं असतं व्हय खरं प्रेम?
तुला काय माहित र प्रेम म्हणजे काय ती?
मला काय माहित म्हणजे? अरे मोठ्या पोरांच्यात असतं सारखं मी, त्यांच्यात विषय काय असते दुसरं? अरे त्यांच्याकडनं काय काय शिकायला मिळतं, कवाच ते शाळेत पण शिकवणार नाहीत. तू बी येत जा, चल तिथं आहे रान तिथं, आता कुणीच नसेल, पटकन देऊन येऊ.
तुला कसं माहिती तर कोण नसेल म्हणून?
अरे तो गाण्या बी द्यायचा तिला चिठ्ठ्या, मीच नेऊन द्यायचो.
कसं काय?
अरे ते तुझ्या डोक्याच्या बाहेर जाय, तू नको घालू त्यात डोकं.
हम्म.
तू म्हणलं की धुयाचं हिरोचा पेन पाहिजे ना चल.
हम्म.
हो ती चल. माझा काय संबंध नाही यात. ह्यो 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 म्हणला चल म्हणून मी आलोय, मला यातलं काहीच कळत नाही.
तुझी हिंमत कशी झाली रे मला हे असलं काय द्यायची?
असलं काय नाही, साधी चिठ्ठी आहे ती. आणि तुला कळली नसेल तर मला सांग, मी वाचून दाखवतो. मला कळल्या.
बघ बघ, म्हणलेलं कोण आहे ह्याला कळल्या, मला काहीच कळत नाही. ह्यानं वाचले बी, मी आजपर्यंत कवाच कोणाची चिठ्ठी वाचली नाही.
अरे देवाला तरी बी लागा.
अरे येड्या, देवापेक्षा हिच्या बापाला भेलं पाहिजे. हा तिथे एकदा मार खाल्लाय.
कुठं आहे त्यो प्रदीप?
कोण दाद्या वय?
दाद्या असेल तुझा.
आणि तुझा कुणीच नसणार आहे तरी मला वाटलंच होतं तुझ्या मनात कुणीच नसणार आहे ते.
ए गप्प आहे तू चाबऱ्या.
बघ तुला चाबऱ्या म्हणले तर मी याला सांगत होतो.
ए आभ्या चल, तुझ्या दाद्याला चांगलाच इंगा दाखवते.
चल चल असेल तो घरीच मी बी बघतो कसला इंगा तुझा आहे ते आय.
तुम्ही इथंच थांबा, उगा तुमच्या समोर त्याची इज्जत जायला नको.
तसं काय नाही.
तसं काय नसलं तरी बी इथंच उभा राहा, उगा शानपणा करू नको. का र? तुला काय मी कुणी बी वाटली का? असं समोरासमोर भेटून बोलायचं सोडून लेख कसलं लिहून पाठवतोयस? सरळ यायचं की रानात, असं बी दुपारचं कोणी नसतं.
दुसरं काय नसतं का आयुष्यात?
दुसरं काय असतं तूच सांग. माणसं लग्न करतातच कशासाठी?
गैरसमज आहे तुझा. आपण ज्या माणसावर जीव लावतो त्या माणसाबरोबर जर लग्न झालं ना तर त्यासारखं सुख नाही. तिथं स्पर्शापेक्षा नुसत्या असण्यानेच भारी वाटतं.
तू एखादं पुस्तक लिहून त्यात लिहित जा की असलं काय तर. माझ्याशी बोलताना साधंच बोलत जा, मला नाही कळत असलं काय. आता या चिठ्ठीत काय लिहिलं ते बी कळलं नाही, पण तुला माझी आठवण येते, माझी गरज आहे एवढंच कळलं.
गरज गरज ह्यो शब्दच येऊ नये नात्यात. जर आला ना तर नात्याचा अंत जवळ आले असं समजावं.
तुला हे असलं काय बोलायचं असलं तर जाते मी, मला रानात काम आहे. तू रानात आलास की भेटूया. परत जर मला असल्या चिठ्ठ्या पाठवल्यास तर बघच. येऊन कानच चांगलं जाते मी, भेटू पुन्हा.
नक्की दाद्या कशी आहे रे? माझ्या तर डोक्याच्या बाहेरची केस आहे.
तीच की, येताना कसली रागात आलती अन जाताना हसत गेली.
नक्की काय केलं? नाही म्हणजे काय बोलला बिल्लास का काय?
तिला खरं प्रेम काय असतं हे पटवून दिलं आणि पटले बी तिला. पण तुम्ही काय माकडानं घोळ घालून ठेवलाय?
आम्ही नाही, तूच घातलायस गोळ. काय लिहिलेलंस त्या चिठ्ठीत? तिच्या काय तिच्या बापाला बी काय कळलं नसतं.
तिच्या बापाला कळलं नसतं ते तुम्हाला कळलं का?
अरे मी याला नको म्हणलं तरी त्यानं जातानाच वाचली चिठ्ठी.
अरे दाद्या तसं काय नाही नाही म्हणजे तुझी काळजी वाटली म्हणून म्हणलं चिठ्ठी द्यायची आधी दुरुस्त करून घ्यावी
नको माझी काळजी नको करू आणि यापुढे जर काळजी केलीस ना तुझं काळीच काढून घेईन, कळलं का?
पुन्हा नाही असं होणार येतो मी.
बरं दादा ऐक की कसं असतंय रे खरं प्रेम आणि कधी कळतंय प्रेम झालेलं?
एक दिवस निवांत आहे, हा तुला बसून सविस्तर सांगतो. निघ आत्ता गुराकडं पळ माकड छाप.
दाद्या तुम्ही जरा बी एकसारखं नाही तरी कसं पटतं रे तुमचं?
माणसा माणसात फरक असतोच की, आपण तरी कुठे एकसारखे. आमच्यात एक उथळ तर एक नितळ आहे. शेवटी काय प्रवाहित राहणं महत्वाचं. संगम कुठेतरी होईलच की.
हे घे केवडाची वही. हीच पाहिजे ना तुला?